नमस्कार मित्रांनो, मराठी SK या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, स्टार प्रवाहावरील premachigosht या मालिकेमधील मुक्ताच्या भूमिकेत आपल्याला tejashripradhan ही दिसलेली होती, परंतु आता tejashripradhan हिने मालिकेला रामराम केला आहे. शिवाय तिने मालिका सोडल्याचे कारण अद्याप समोर आलेले नाही. तर यामध्ये तेजश्रीने एका मराठीतल्या लोकप्रिय अभिनेत्यासोबत फोटो शेअर केला आहे. त्यामुळे तेजश्री आता नव्या प्रोजेक्टच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या पुन्हा भेटीला येणार असल्याची शक्यता चाहत्यांकडून वर्तवली जात आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर बातमी. तर मित्रांनो, नुकताच अभिनेत्री tejashripradhan हिने तिच्या सोशल मीडियावर स्टोरी शेअर केली होती. या स्टोरीमध्ये तिच्यासोबत मराठीतले प्रसिद्ध अभिनेते प्रशांत दामले हे दिसत आहेत. त्यामुळे तेजश्रीचा येणारा प्रोजेक्ट हा प्रशांत दामले यांच्यासोबतचा आहे की काय असा प्रश्न चाहत्यांना पडलेला आहे, परंतु याबद्दल पूर्णपणे माहिती नाही आहे. तसेच तेजश्रीने या स्टोरीमध्ये लिहिलेले आहे की दादा पुन्हा आणि वारंवार thank you निखळ आनंदासाठी. त्यामुळे याचा अर्थ तेजश्री ही प्रशांत दामले यांच्या नाटकाला गेली असल्याचे या स्टोरीवरून दिसून आलेलं आहे. म्हणजेच तेजश्रीचा प्रशांत दामले यांच्यासोबत येणारा कोणताही प्रोजेक्ट नाही व ती फक्त त्यांच्या नाटकासाठी गेलेली होती. तर मित्रांनो, तुम्ही premachigosht या मालिकेमध्ये तेजश्रीला किती मिस करताय हे आम्हाला comment बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्ही मराठी SK YouTube चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून अशी नवीन अपडेट्स तुम्हाला सर्वात अगोदर भेटून जाईल. धन्यवाद.